दंडवत प्रणाम. स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवर. श्री गोविंद प्रभू हे पंचकृष्णापैकी चौथे अवतार आहेत. त्यांचं चरित्र आपल्याला जाणून घ्यायचं आहे. गोविंद प्रभूंचा अवतार, त्यांचा अवतार कार्य, त्यांच्या अवतार कार्यातील लीळा, खेळ क्रीडा, त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या अवतारातून प्रगट झालेल्या लीळा आहेत. त्या लीळांचा परामर्श आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचा आहे. श्री गोविंद प्रभू अवतार दिन जवळच आलेला आहे आणि त्या अवतार दिनाचे निमित्त साधून श्री प्रभू माय माऊली, दीनदलिताचे दुःख दूर करणारी माऊली, वेड्या बागड्याला आनंद देणारी माऊली, आनंदाने, स्पर्शाने, दर्शनाने अनेकाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा अवतार म्हणजे श्री गोविंद प्रभूंचा अवतार. अति अगम्य लीळा त्या परमेश्वराच्या गोविंद प्रभूच्या सामान्य जीवाला जवळ करून अवताराच्या कार्यातून आपल्या आचरणातून त्यांनी जे ईश्वर अवतार कार्याला समाजामध्ये आचरण सांगितलं आहे ना,
श्री गोविंद प्रभूचा परिचय देत असताना आमचे गोसावी म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा त्या अवताराची महती वर्णन केलेली आहे. काय सांगावं श्री प्रभूंची प्रवृत्ती, कोण्या वेळेस कोण्या जीवाला काय दान देतील सांगता येत नाही, असं भगवंत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात. अतिशय सामान्य जीवाला जवळ करून त्यांनी अवताराच्या कार्यातून आपल्या आचरणातून समाजामध्ये ईश्वर आचरण सांगितलं, ते ह्या अवताराचं विशेष आहे. विद्वान पंडिताला दातृत्व कोणीही करण, पण सर्वसामान्याजवळ जाऊन त्यांच्यात मिळून मिसळून मोक्षाचे बीजरोहण कोणी केलं असेल तर ते श्री प्रभूंनी, श्री गोविंद प्रभूंनी केलं.
म्हणून श्री गोविंद प्रभूला रुद्धपुरामध्ये राऊळ माय व राऊळ बाप असं म्हणलं जात होतं. परमेश्वर नाथ आहे हो, पण जीवाने आधी अनाथ व्हावे की. त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधूच सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. या श्लोकात परमेश्वराला माता म्हटलं आहे, पिता म्हटलं आहे, पण ते शब्द अंतःकरणातून नसतात. त्यात अनाथपणाची भावना नसते, ती हाक ही परमेश्वरासाठी नसते. अशी भावना आपल्या अंतःकरणात उत्पन्न केव्हा होईल त्याची वाट परमेश्वर निढळावर हात ठेवून पाहत असतात. म्हणून कवी म्हणतात, निढळावरती हात ठेवूनी वाटची तू पाहसी, पण मी कडे वाढविल्या रे नरकाच्या राशी दयाळा नरकाच्या राशी. तो परमेश्वर निधळावर हात ठेवून आपली वाट पाहतो, कारण या जीवाचा खरा हितकारक माता पिता तो परमेश्वर आहे. म्हणून तो या क्षणाची आतुरतेने वाट पाहतो. जेव्हा अशी भावना निर्माण होते ना, तेव्हा जेव्हा अशी अनाथपणाची भावना निर्माण होते ना, तेव्हा आपण आपले परमेश्वराला सर्वस्व मानतो. तेव्हा ईश्वराला इतका आनंद होतो की त्याचे वर्णन शब्दात करणं शक्यच नाही, आपण शब्दात करूच शकत नाही. तोच आनंद आपण गोविंद प्रभूंच्या लेक जावई येणे या लीळेतून पाहूया. या लीळेतून ईश्वराने एका अनाथ सुनेला माहेरचे प्रेम दिले. देवाने आपल्या लीळेतून दाखवून दिलं, परमेश्वर नाथ आहे हो, पण जीवाने आधी अनाथ व्हावे की. इथे देव एका अनाथ सुनेचे मायबाप झाले आहेत. अशीच एक अनाथ सून होती, तिला माहेरचे कुणीच नव्हते. त्यामुळे तिला तिचे सासरचे लोक खूप सासरवास करीत होते आणि तिला हिनवत असे, तुला तर माहेरच नाही असे म्हणून तिला हिनवत होते, तिला त्रास देत होते आणि त्याने ती अतिशय दुःखी होत होती. तिचं अंतःकरण जळत होतं, तिला त्रास होत होता. श्री गोविंद प्रभूच्या आगम्य लीळाची कीर्ती तेव्हा गावोगावी पसरली होती. तेथील स्त्रिया एकमेकीला सांगत होत्या कशा प्रकारे राऊळ दीनदलिताचे दुःख दूर करून त्यांना सुखी करत, म्हणून त्यांना राऊळ माय राऊळ बाप असं म्हणतात. एके दिवशी तिच्या पतीने तिला मारले आणि म्हणाला, जा आणि दैवी कुठली, तुला तर माहेरच नाही. ती अशा रोज रोजच्या त्रासाला कंटाळली होती, तिला अत्यंत दुःख झाले होते. तेव्हा तिला शेजारच्या स्त्रियाकडून ऐकलेल्या श्री गोविंद प्रभूंच्या लीळेची आठवण होते आणि ती रुद्धपूरच्या रस्त्यावर जायला निघते आणि म्हणते, राऊळ माय राऊळ बाप आणि रुद्धपूर माझे माहेर. ती पुढे चालते, तितक्यात तिचा पती तिच्या पाठीमागून येतो आणि तिला म्हणतो, कुठे निघाली आहेस? तेव्हा ती माऊली म्हणते, तिचं उत्तर ऐका, ती म्हणते, मी माझ्या माहेराला चालले. तेव्हा तिचा पती म्हणतो, तुला तर माहेरच नाही. ती म्हणते, रुद्धपूर माझे माहेर आहे आणि तेथील ते राऊळ ते माझे माय बाप आहेत. ती पुढे चालते आणि तिचा पती मागे चालतो. चालत चालत असं ते चालत असतात आणि इकडे रुद्धपुरामध्ये श्री गोविंद प्रभूला अतिशय आनंद झालेला असतो. श्री गोविंद प्रभू म्हणतात,
आज माझी लेक येणार आहे, अहो माझी लेक येणार आहे, तिच्या स्वागताची तयारी करा. माझी लेक आणि जावई येत आहे, तिला स्नान घाला, तिला गोडधोड खायला करा, तिला जेवायला करा, तिला साडी चोळी करा. परमेश्वर एका मायमाऊलीसारखे, एखाद्या आईसारखं सगळ्या वृद्धपुरामध्ये सगळ्या भक्तिजनाला तयारी करायला सांगतात की आज माझी लेक येणार आहे. कारण त्या अनाथ सुनेने श्री प्रभूला, श्री गोविंद प्रभूला अति अंतकरणातून हाक मारली होती आणि तूच माझा माता पिता, तूच माझा हित करता असं म्हणत ती वृद्धपूरच्या रस्त्याने रस्त्याने चालत असते. असं चालत चालत वृद्धपूर येतं आणि इकडे भक्तिजनामध्ये चर्चा सुरू होती, श्री प्रभू बाबांची लेक आजपर्यंत तर आपल्याला कधीच कळलं नाही, आपल्याला माहीतही नाही. जेव्हा आबाईसाला विचारलं जातं की श्री प्रभू बाबांची, गोविंद प्रभूंची लेक कोण आहे, तेव्हा आबाईसा म्हणतात असेल कोणी दैवाभाग्याची जी दर्शनाला येत असेल. आणि तितक्यात ती श्रीप्रभू बाबाची लेक आणि जावई वृद्धपुरात येऊन पोहोचतात. तेव्हा तिचे स्वागत केले जाते, तिला स्नान घालण्यात जाते, तिला गोडधोड जेवायला केले जाते आणि साडी चोळी केली जाते. तेव्हापासून त्या अनाथ सुनेचं माहेर हे वृद्धपूर झालं होतं. श्री प्रभू बाबा तिचे माय बाप झाले होते, राऊळ माय राऊळ बाप झाले होते. वृद्धपुरामध्ये सर्वीकडे आनंद झाला होता. अशा प्रकारे श्री प्रभू बाबांनी अनाथ सुनेला माहेरचे प्रेम दिले, माहेरचा आनंद दिला, माहेरचे सुख दिले. तिचे आई बाप झाले. त्या अनाथ सुनेला कोणी नव्हतं, तर तिने परमेश्वराला आपलं सर्वस्व मानलं आणि परमेश्वरही त्या अनाथाचे नाथ झाले आणि त्या अनाथ सुनेला माहेरचे सुख दिले.
अनंत ब्रह्मांड नायक, ज्यांनी जातीयतेच्या शृंखला तोडून सर्वसामान्य जनांना मोक्षाचा, समानतेचा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या परब्रह्म परमेश्वर श्री गोविंद प्रभूच्या अवतार दिनोत्सवाच्या निमित्ताने शतश वंदन करूया आणि इथेच आपले दोन शब्द संपवूया. दंडवत प्रणाम. जय श्री गोविंद प्रभू.